नमस्कार, स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चायनीज पास्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे दोनशे ग्रॅम पास्ता. हा स्पायरल पास्ता आहे, तुम्ही याऐवजी तुम्हाला हवा तो तुम्ही घेऊ शकता. आता हा आपण बॉईल करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपण पास्ता जेवढा घेतला आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आणि एक चमचा तेल घालायचं आणि पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण जो पास्ता घेतलेला आहे तो घालायचा. आता व्यवस्थित हलवून घेऊया. आता हा आपण सात ते आठ मिनटं असा शिजवून घेणार आहोत. जवळपास सात ते आठ मिनटं झालेली आहेत. पास्ता आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे, जास्त मऊ शिजवायचा नाही. आता आपण चेक करूया. त्यासाठी चमच्यावरती असा पास्ता घ्यायचा. तर मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलं होतं, आपला जो व्हाईट सॉस पास्ताचा व्हिडिओ होता नक्की बघा, त्यामध्ये मी दाखवलं होतं. पहा, असं सुरीने कट करून घ्यायचा. पहा, अगदी सहजपणे कट झाला नाही म्हणजे आपला पास्ता व्यवस्थित शिजला गेलेला आहे. अगदी सहज जर कट झाला तर म्हणायचं जास्त शिजला आहे. आता हा पास्ता आपण एका चाळणीवरती काढून घेऊया, जेणेकरून त्यातील सर्व पाणी निघून जाईल आणि यावरती थंड पाणी घालायचं, त्यामुळे त्याची जी शिजण्याची प्रक्रिया चालू राहिलेली असते ती पूर्णपणे बंद होते. आता यानंतर फोडणी तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं, त्यामध्ये बारीक चिरलेलं लसूण, बारीक चिरलेलं आलं आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. आता ते व्यवस्थित परतून झाले. आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कांद्याच्या पातीचा जो पांढरा भाग असतो तो, त्यानंतर एक मोठा चिरलेला कांदा, गाजराचे तुकडे, एक गाजर घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर गाजर कांद्याबरोबरच घालायचं, कारण गाजराला पण शिजायला जास्त वेळ लागतो. आता एकाच मिनिटभर आपलं परतून झालं की यामध्ये घालायचे आहे शिमला मिरचीचे तुकडे. आपल्याला भाज्या जास्त मऊ शिजवायच्या नाहीत, थोडेसे क्रिस्पी असेच ठेवायचे आहेत. आता यानंतर आपण काही सॉस घालणार आहोत. तर यामध्ये घातलेला आहे रेड चिली सॉस, त्यानंतर टोमॅटोचा सॉस घालायचा आहे. तो नसल्यामुळे मी टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. यानंतर सोया सॉस घालायचा आहे. तर सॉस आपल्याला किती घालायचा आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. सॉस घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यानंतर यामध्ये घालायचा आहे थोडासा लिंबाचा रस, त्यानंतर थोडीशी साखर आणि यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना काळजी घ्यायची, आपण सॉस जे घातलेले आहेत त्यामध्ये देखील मीठ असतं. आता यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे.
आता यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी मिसळून घ्यायची आहे. आता व्यवस्थित एकत्र करूया. आता सॉस आपल्याला किती घट्ट किंवा किती पातळ हवा यानुसार आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार करणार आहोत. आता यामध्ये थोडंसं पाणी अजून घालूया. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता दोन मिनटं झाकण ठेवून मी हे शिजवून घेतलेलं आहे. खूप छान असा आपला सॉस हा तयार झालेला आहे. एकदम अशी चमक आलेली आहे. यावरूनच आपल्याला समजतं की सॉस छान पद्धतीने शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपण बॉईल करून घेतलेला पास्ता आणि त्याचबरोबर कांद्याच्या पातीचा हिरवा भाग, आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ हलवत राहायचं नाही, त्यामुळे पास्ता तुटू शकतो. जर आपला पास्ता व्यवस्थित शिजलेला असेल तर तुटत नाही, जर जास्त शिजलेला असेल तर पास्ता तुटतो. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. यामध्ये आपण कोणताही कलर टाकलेला नाही. लहान मुलांना हा पास्ता खूप आवडतो. खूप छान असा वास येत आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मस्तच. आता एका प्लेटमध्ये आपण गरमागरम पास्ता काढून घेऊया. या पद्धतीने आपला चायनीज पास्ता तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.